आशिष भाऊ, शिवसेनेकडून आलेल्या बाळूभाऊ धानोरकर यांना उमेदवारी मिळाली याबद्दल आणि निष्ठावंताला डावलल्या गेलं याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता बाळूभाऊ धानोरकर हे सक्षम उमेदवार आहे. कसं आहे, शेवटी एखाद्या उमेदवाराची मतदारांमध्ये क्रेज असणं आणि एखाद्या उमेदवाराला तिकीट दिल्यानंतर केवळ फक्त एक इतिहास झाला म्हणजे इलेक्शन लढलं म्हणजे एक इतिहासात नाव गेलं यासाठी तिकीट देण्यापेक्षा जो विनिंग उमेदवार आहे त्या विनिंग उमेदवाराचा पार्टीने विचार केला. विशेष म्हणजे हे जे तिकीट आणलं आहे हे कार्यकर्त्यांच्या इच्छेवरून दिलेलं तिकीट आहे. कारण आजपर्यंत चंद्रपूर लोकसभेचं जे तिकीट आहे काँग्रेस पार्टीचं, कधी अशा पद्धतीने कार्यकर्त्यांना विचारात घेऊन केलेलं मला वाटत नाही. कारण इथं संपूर्ण लोकसभा क्षेत्रातील मग वणी असो, आर्णी असो, राजुरा असो, बल्लारशाह, चंद्रपूर, भद्रावती, वरोरा या संपूर्ण मतदार क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांनी बाळूभाऊच आम्हाला उमेदवार हवा यासाठी पक्षश्रेष्ठींकडे वारंवार कंप्लेंट्स केल्या, ट्विट केलं, फेसबुकवर टाकलं, व्हॉट्सअपवर टाकलं, राहुल गांधींना, अशोकराव चव्हाणांना, पृथ्वीराज चव्हाणांना सगळ्यांसमोर या गोष्टी पोहोचवल्या गेल्या की बाळू भाऊ धानोरकर कशा पद्धतीनं सक्षम उमेदवार आहे. तर तो संपूर्ण विचार करून काँग्रेस पार्टीने तिकीट दिलाय. त्याच्यामुळे मला वाटत नाही की निष्ठावंतांवर वगैरे काही अन्याय झालाय. दुसरी गोष्ट अशी की विनायकराव बांगडे हे एक प्रामाणिक कार्यकर्ते आहे आणि गेल्या सतत अनेक वर्षापासून ते पक्षामध्ये एक सक्रिय सहभाग घेऊन त्यांनी काम केलं आहे. हे सगळे कार्यकर्ते मानायला तयार आहे, कोणीही त्यांच्यावर काही अशा पद्धतीचा आक्षेप घेत नाही. पण कार्यकर्त्यांना आता 20 वर्षानंतर आपला खासदार पाहायची वेळ येत आहे, आपल्या काँग्रेस पार्टीचा खासदार कार्यकर्त्यांना पाहिजे आहे. मग विनिंग कॅपॅसिटी कोणामध्ये आहे, तर मग बाळूभाऊ धानोरकरांमध्येच विनिंग कॅपॅसिटी आहे, हे सगळ्या लोकांमध्ये माहिती आहे. त्याच्यामुळे कोणीही डमी उमेदवार ठेवण्यापेक्षा विनर उमेदवाराला जर तिकीट दिलं तर काँग्रेस पार्टी यातून 100% निवडून येऊ शकते आणि त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची जातपात न पाहता काँग्रेस पक्षाने तिकीट दिलेलं आहे.
तेली समाजाचे विनायकजी बांगडे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कुणबी समाजाचे बाळूभाऊ धानोरकर यांना उमेदवारी मिळाली. यामध्ये जातीय बलाबलाचा काही प्रश्न आहे की जातीय म्हणजे जातीचा काही सलोखा साधण्याचा किंवा कुठली एक स्पेशल जातीचं एक प्राबल्य निर्माण करण्याचा काही प्रश्न आहे का याच्यात?
नाही, तो काही प्रश्नच नाही. काँग्रेसमध्ये जात हा प्रश्नच नसतो. कारण या अगोदर सुद्धा इथे तेली समाजाचे शांतारामजी पोटदुखे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते, अनेक वर्ष ते खासदार राहिले, केंद्रामध्ये केंद्रीय अर्थराज्यमंत्री होते. तर तसेच नरेशबाबू पुगलिया हे अल्पसंख्याक समाजातील होते. आता जे विद्यमान खासदार हे गवळी समाजाचे आहे, त्याच्यामुळे मुस्लिम समाजाचे सुद्धा इथून खासदार होऊन गेले, वेगवेगळ्या समाजाचे खासदार झाले. आणि इथे हा जो कुणबी कार्ड जो खेळला जात आहे हा काँग्रेस पक्षाकडून खेळला जात नाही किंवा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून खेळला जात नाही, याच्यामध्ये बीजेपीचा हात आहे. आणि बीजेपीचे लोक कशा पद्धतीने इतर समाजाला काँग्रेस पक्षाच्या उमेदवारापासून दूर खेचता येईल यासाठी ते कुणबी कार्ड खेळण्याचा प्रयत्न करत आहे. काँग्रेसच्या कोणत्याही कार्यकर्त्यांच्या मनामध्ये कुणबी वगैरे काही नाही. आम्ही पाहतो ग्रुपमध्ये, व्हॉट्सअपवर पाहतो, फेसबुकवर पाहतो, बीजेपीच्याच कार्यकर्त्यांना यामध्ये उत्साह आहे की आपल्या कुणबी उमेदवार आहे, कुणब्यांनो एक वा हे वा, काही कुणबी उनबी नाही, सगळे हे धर्मनिरपेक्ष पक्ष आहे काँग्रेस हा आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना, यात मग मुस्लिम समाज असेल, तेली समाज असेल, कुणबी समाज असेल, आदिवासी समाज असेल, दलित समाज असेल किंवा अल्पसंख्याक समाज असेल, प्रत्येक समाजाला घेऊन जाणारा एकमेव पक्ष आहे देशातला आणि यामध्ये कसल्या प्रकारचं जातीचं काहीही राजकारण नाही. आणि असं जर कोणाच्या लक्षात येत असेल तर तो 100% बीजेपीचा आणि विरोधी पक्षाचा यामध्ये हात आहे. काँग्रेसचा कसल्याही प्रकारे जातीवादावर कसल्याही प्रकारे विश्वास नाही आणि जात पाहून कधीही काँग्रेस पक्षाने तिकीट दिलेलं नाही.
काय सांगाल तुम्ही, आज जे परिस्थिती आहे की बीजेपीच्या विरोधात म्हणजे आज बाळूभाऊ सारखे खंबीर नेतृत्व उभं आहे असं तुमचं म्हणणं आहे, पण काय विनिंगसाठी काय म्हणजे विनिंग होऊ शकेल का?
बिलकुल, कारण कसं आहे की एक सक्षम असा पर्याय काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मिळालेला आहे आणि एक ही चळवळ बनलेली आहे. कार्यकर्त्यांना पहिले आपल्या पैसे देऊन, गाड्या देऊन पहिले सभांना लोकांना बोलवावं लागत होतं. आता स्वतः लोक कार्यकर्ते पैसे खर्च करून सभांना आणि बैठकीला येत आहे, स्वतः खर्च करू लागलेले आहे, कारण कार्यकर्त्यामध्ये उत्साह आहे एक सक्षम उमेदवार असल्यामुळे. आणि ज्यांचा पक्षाशी काहीही संबंध नाही, ज्या लोकांचा पक्षाशी कसल्याही प्रकारचा संबंध नाही, असे लोकही सुद्धा यामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांना सुद्धा वाटत आहे की आता बदल हवा आणि 100% चंद्रपूर लोकसभेमध्ये बदल होणार आणि Balubhau Dhanorkar येत्या 23 मेला चंद्रपूर लोकसभेचा खासदार होणार असा संपूर्ण विश्वास आम्हा काँग्रेस कार्यकर्त्यांना आहे. आणि मतदार राजांना सुद्धा माझी विनंती आहे की मतदार राजांनी सुद्धा हा विचार करावा आणि एकदा नक्की चेंज करावा आणि बाळूभाऊ सारख्या एका तरुण उमेदवाराला आपण लोकसभेत पाठवावं आणि आपल्या शेतकऱ्यांच्या सगळ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी बाळूभाऊ नक्कीच प्रयत्न करतील.